नमस्कार. तळाशीलवाडीला उधाणाचा फटका बसला आणि वरची वाडी बस स्टॉप परिसरातल्या समुद्र किनाऱ्याचा भाग जणू तिथं कधी नव्हताच अशा स्थितीत अक्षरशः कापला गेला. समुद्राने तो गिळंकृत केला. याच दरम्यान गावातील श्रद्धेच्या श्रीकृष्ण मंदिरात हरिनाम सप्ताह सुरू होता. या हरिनाम सप्ताहाच्या सांगतेच्या दिवशी तळाशीलवाडीच्या प्रत्येकाचं मन गावच्या वेळेसाठी, अर्थात मालवणी भाषेत वेळ म्हणजे समुद्र किनारा, त्या समुद्र किनाऱ्याच्या रक्षणासाठी परमेश्वराकडे यथाशक्ती प्रार्थना करत होते. त्या दिवशीच्या महापूजेच्या दिवशी मनामनात भक्तीचे उधाणही होते आणि समुद्री उधाणाद्वारे काळही तळाशीलच्या वेळेला गिळत गिळत पुढे सरकत होता. जिथे लाटांचा मारा होत होता तिथल्या भौगोलिक स्थितीची आकृती वाळूच्या घड्याळासारखी झाली होती. तोंडवळीच्या बाजूला फुगीर, वरच्या वाडीत चिंचोळा आणि पुन्हा देवळापर्यंत किंवा टोकापर्यंत फुगीर. मुसळधार पाऊस आणि समुद्राला असलेल्या रौद्र उधाणाचा फटका तळाशील समुद्र किनारपट्टीला दरवर्षीपेक्षा जास्त बसतोय. तळाशील किनारपट्टीचा बंधारा नसलेल्या भागाचा अंदाजे पंधरा ते वीस फूट भाग समुद्राने गिळंकृत केल्यानं तळाशील मुख्य रस्ता आणि समुद्र यामध्ये काही फुटांचंच अंतर राहिले. यामुळे तळाशील भागाला धोका निर्माण झाला. याबाबत तातडीने उपाययोजना करण्याची मागणी होत होती. अशा पार्श्वभूमीवर शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी उधाणाचा फटका बसलेल्या तळाशील समुद्र किनारपट्टीच्या भागाची भर पावसात पाहणी केली. या संदर्भात श्री दत्ता सामंत यांनी कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांना संपर्क साधून या घटनेची माहिती दिली. यावेळी निलेश राणे यांनी तत्काळ उपाययोजना करा, आवश्यक ते सर्व सहकार्य केले जाईल, किनारपट्टीचे संरक्षण आणि ग्रामस्थांची सुरक्षितता सर्वात महत्वाची आहे असं सांगत त्या दृष्टीने त्वरित उपाययोजना व्हाव्यात असंही आमदार निलेश राणे यांनी स्पष्ट केलंय असं दत्ता सामंत यांनी सांगितलं. आमदार निलेश राणे यांच्या सूचनेनुसार दत्ता सामंत यांनी तातडीने उपाययोजना याबाबत निर्णय घेतला गेलाय आणि तशा उपाययोजना सुरू केल्या जाणार आहेत अशी माहिती दिली आणि उपस्थित ग्रामस्थ आणि विविध माध्यम प्रतिनिधी त्यावेळी उपस्थित होते. तळाशीलवाडीचा बंधारा आणि पुढील हालचालींसाठी आमदार निलेश राणे यांच्या माध्यमातून दत्ता सामंत हे तुफानी वारा आणि पावसात तळाशीलवाडीच्या वेळेवर पोहोचले आणि त्यानंतरही त्यांनी तिथे पोहोचत स्थानिक सहकाऱ्यांच्या साथीने आढावा घेतला, म्हणून तळाशीलवाडीचे ग्रामस्थ समाधान व्यक्त करतायत आणि तशी त्यांनी विविध माध्यमातून कृतज्ञता व्यक्त केली. सद्यस्थितीत तळाशीलवाडीचा बंधारा आणि संबंधित सुरक्षेच्या घटकांच्या हालचाली सुरू आहेत. यासाठी आमदार निलेश राणे यांच्या माध्यमातून दत्ता सामंत यांनी हरिनाम सप्ताहाच्या सांगतेच्या महापूजे दिवशी तळाशीलवाडीची घेतलेली भेट तारक ठरली अशी प्रतिक्रिया व्यक्त होते.